यवतमाळच्या बाभूळगाव येथे सुरू असलेल्या आलिशान जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखा पथकाने छापा मारला. यामध्ये यवतमाळसह अमरावती, अकोला, वर्धा जिल्ह्यातील तब्बल अठ्ठावीस जुगार बहादरांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून रोखसह तेहतीस लाख एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई दोन जूनच्या मध्यरात्री दरम्यान करण्यात आली. बाभूळगाव येथे सुरू असलेल्या आलिशान जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा मारला. यामध्ये यवतमाळसह अमरावती, अकोला, वर्धा जिल्ह्यातील तब्बल अठ्ठावीस जुगार बहादरांना अटक करण्यात आली. तसेच रोखसह तेहतीस लाख एकतीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अठ्ठावीस आरोपींना अटक करून गुन्हे दाखल करण्यात आले. ही धाडसी कारवाई दोन जून रोजी मध्यरात्रीच्या सुमारास करण्यात आली. पुरुषोत्तम विठ्ठमाल सरडेचा राहणार भारतीय कॉलनी अमरावती, रमेशराव भुजात्रे राहणार तळेगाव जिल्हा वर्धा, हिमांशू उर्फ मोनू वीरेंद्र बडाहे राहणार कळ करळगाव तालुका बाभूळगाव, प्रवीण बाबाराव उईके राहणार भामराजा तालुका यवतमाळ, फैयाज शाह हाफिज शहा राहणार अशोकनगर अकोट, मोहम्मद शहबाज शेख महमूद पटेल राहणार कुरा, राम जेठालाल मोटवानी राहणार कुरा रोड चांदूर रेल्वे, तलकार सिंग बिजर सिंग टांग राहणार राळेगाव, रहीम खान हुसेन खान राहणार अकोला, इम्रान खान शबी खान राहणार अकोला, इम्रान खान शौकत खान राहणार अकोला, जावेद खान हुसेन शहा राहणार अण्णाभाऊ साठे चौक अकोला, मुजाहिद शहा शब्बीर शहा राहणार अकोला, हाफिज शहा हाफिज खान शेरुल खान पठाण राहणार आलेगाव, शेख असलम शेख सुभान राहणार कॉटन मार्केट यवतमाळ, जगत गोपालदास मोटवानी राहणार अमरावती, उमेश मधुकरराव इंगळे राहणार अमरावती, शेख इम्रान शेख सुलमान, सलमान खान बाबा खान पठाण, जानन तुकाराम राठोड, अफसर साहेबजी पठाण, योगेश अरुण केने, नयन विनायकराव चिव्हाणे, सचिन घनश्याम लोया, शेख फिरोज शेख सुलतान, सचिन प्रभाकर वाघमारे, सूरज किशोर सारवन असे अटक करण्यात आलेल्या जुगार बहादरांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक दोन मे रोजी पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की बाभूळगाव येथील बसस्थानकपासून गावात जाणाऱ्या मुख्य रोडवरील महालक्ष्मी हार्डवेअरच्या पाठीमागे राहणारा सचिन वाघमारे हा त्याच्या राहते घरी जुगार खेळ खेळत आहे. अशा विश्वसनीय माहितीवरून तात्काळ पथकाने वरिष्ठांची परवानगी प्राप्त करून वरिष्ठांच्या आदेशाने सचिन वाघमारे यांच्या राहते घरी जुगार संबंधाने छापा मारला. येथे जुगार खेळण्याकरता अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यातून जुगार प्रेमी आले होते. यावेळी सदर आरोपी हे एक्का बादशाह नावाचा हारजीतचा जुगार खेळ खेळताना मिळून आले. आरोपींची अंगझडती घेतली असता यात सात नऊ लाख सव्वीस हजार रोख, दोन लाख पन्नास हजार मोबाईल, एकवीस लाख पन्नास हजार रुपये किमतीची चारचाकी वाहने मिळून आली. दरम्यान अटक करण्यात आलेल्या जुगार बहादरांची चौकशी केली असता सदरच्या जुगाराचा अड्डा हा सचिन प्रभाकर वाघमारे याचे असल्याचे सांगितले जात आहे. पोलीस उपनिरीक्षक फिर्यादी धनराज हाके यांच्या तक्रारीवरून कलम चार पाच महाराष्ट्र जुगार कायदा सह कलम एकशे नऊ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास बाभूळगाव येथील पोलीस उपनिरीक्षक दामोदर वाघमारे हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा आधारसिंग सोनोने, सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक देशमुख, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, बंडू डांगे, सय्यद साजिद, राहुल गोरे, अजय डोळे, रुपेश पाली, निलेश राठोड, ऋतुराज मेंढवे यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली.